इंडिया आघाडीचे शिष्टमंडळ उद्या राष्ट्रपतींची भेट घेणार. मतदानाची टक्केवारी 10% वाढणं संशयास्पद, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊतांचं वक्तव्य. काही मतांसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून वोट जेहाद, संजय निरुपमांचा ठाकरेंच्या शिवसेनेवर गंभीर आरोप. निरुपमांच्या आरोपानंतर राजकीय वातावरण तापण्याची शक्यता. काँग्रेस राष्ट्रवादीत फरक नाही, सहकाऱ्यांशी चर्चेनंतर विलिनीकरणावर बोलेन, एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांचं वक्तव्य. तर आधीच पवार काँग्रेसमय झालेत, शिंदे फडणवीसांची टीका. अयोध्येत असताना शिंदेंनी बंडाची ऑफर दिली होती, खासदार संजय राऊतांचा मोठा दावा. तर शिंदे काँग्रेसमध्ये येणार होते, वडेट्टीवारांचं वक्तव्य. लोकसभा संपताच राज्यात पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका. मुंबई आणि कोकण पदवीधरसह नाशिक आणि कोकण शिक्षक निवडणुकीसाठी 10 जूनला मतदान. मुंबईत पंतप्रधान मोदी, राज ठाकरेंची एकत्र सभा. 17 मे रोजी शिवाजी पार्कवर सभेचं आयोजन. महायुती भव्य शक्ती प्रदर्शन करणार. सदावर्ते दाम्पत्याला सहकार खात्याचा दणका. एसटी बँकेतील दोघांचे संचालकपद रद्द. सदावर्ते दाम्पत्याचा एसटी बँकेशी संबंध राहणार नाही. बेकायदेशीर निर्णय घेतल्यानं कारवाई. धारावीकरांचं पुनर्वसन मुलुंडमध्ये होणार नाही, धारावीतच होणार, किरीट सोमय्यांचं विधान. तर राज्य सरकार आणि मुंबई पालिकेकडून विचार सुरू असल्याचीही सोमय्यांची माहिती. नागपुरात चौथ्यांदा भूकंपाच्या सौम्य धक्क्यांनी हादरलं. नागपूरच्या कामठी परिसरात 2.4 तीव्रतेचे भूकंपाचे धक्के बसल्याची माहिती.